आधारवाडी कचरा प्रक्रिया उचला अन्यथा उग्र आंदोलन भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांचा सिला इशारा कल्याण पश्चिम येथील वाडेकर डंपिंग ग्राउंडच्या मुद्द्यावरून कल्याण शहर भाजपने आक्रमक पवित्रा घेतला आहे या डंपिंग ग्राउंड वरील कचरा उचलण्याचे काम सध्या सुरू असून शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करून कचरा उचलला न गेल्यास उग्र आंदोलनाचा इशारा भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी दिला आहे स्थानिकांच्या असणाऱ्या या कामाची स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी आज पाहणी केली त्यावेळी कोणती शास्त्रोक्त प्रक्रिया न करता हा कचरा उचलला जात असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले जर अशाच प्रकारे कचरा उचलायचा होता तर मग इतके वर्ष हे काम का नाही झाले असं संतप्त सवालही पाटील यांनी उपस्थित केला आहे गेल्या एक पाच सहा दिवसापासून कल्याण पश्चिम मधील आदारवाल डम्पिंग येथे काही पोकला आणि डम्परच्या माध्यमातून कचरा उतरण्याचं काम सुरू आहे पालिका प्रशासनाशी विचारले असता ते डंपिंग ग्राउंडवरती डम्पिंग क्लोजरचं काम सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं परंतु ज्या पद्धतीने काम डम्पिंग ग्राउंडवरती सुरू आहे कुठलीही शास्त्रोक्त पद्धतीने त्याची विल्हेवाट न लावता सरसकट कचरा उचलण्याचं काम त्या पोखल आणि डम्परने सुरू आहे त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याला तसेच बाजूला असलेले शाळा कॉलेजच्यातील विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे तर आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाला मी त्याची विनंती देखील केली की कुठलीही प्रक्रिया न करता हा कचरा उचलाल तर त्याचे गंभीर परिणाम आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर होईल तर कृपया हे सर्व थांबवून तात्काळ थांबवून योग्य ती रीतसर प्रक्रिया करून हा कचरा उतरण्यात यावा बिना करता जर कचरा उचलायचा असता तर एवढी वर्ष हा डोंगर का तयार केला आज एवढे वर्ष महिने झाले रिंग रोडचं काम थांबलेलं था। आहे त्या कचऱ्याच्या डोंगरामुळे अशाच पद्धतीने जर कचरा काढायचा असता तर हे काम का एवढे दिवस थांबलेलं आहे हा एक प्रश्न आहे आणि आताच अशाच पद्धतीने बेकायदेशीर कचरा उतरण्याचं काम का सुरू झालेलं आहे हे आपल्याला माहिती प्रशासनाकडून जाहीर करावी अन्यथा हे तात्काळ थांबवण्यात यावं अन्यथा आम्ही उग्र आंदोलन या संदर्भात करू प्रशासनाला किंवा कुठल्याही व्यक्तीला कल्याणकरांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार आम्ही देणार नाही आम्ही उग्र आंदोलन करून हे काम बंद पाडू एवढाच इशारा आम्ही या प्रशासनाला देऊ इच्छितो ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण